उत्तम कुळामध्ये जन्म मिळतो, त्याचं ऐश्वर वाढतं. लेकरू जन्माला यायच्या घरी त्याच्या घरी बंगला, गाडी, फ्लॅट सगळं लेकरू जन्माला यायच्या आधी. आणि काही काही लेकरं जन्माला येते ते कोणत्या झोपड्यात येते बिचारे, त्या बाईला पत सुद्धा खायला नसती, किती दैन असती त्याची. भाग्य कशामुळं उदयाला येतं? आज भाग्य उदयाले, संत पाऊल देखिले, ओघ जान्हवीचाला, स्नान घडले पतिताला. खरंच आज भाग्य उदयाला आलं. चांगल्या कुळात जन्म होतो. पार्थिव लिंगाचं पूजन करत त्याला थोर एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्या एवढ्यामध्ये शुभ मुहूर्तावर, चांगल्या पर्वावर, चांगल्या पर्वावर, आज प्रदोष काल आहे, जो महादेवाचं दर्शन घेत नाही, महादेवाची पूजा करत नाही, जो त्याची पूजा करत नाही त्याला नरकाची प्राप्ती होते. काय लागतं पूजाला? भक्ती प्रती न लगे द्रव्याचा तो हंडा, प्रेमे चंद्र चुडाळवावे. भक्ती प्रती न लगे द्रव्याच्या त्या राशी, प्रेमे अनंत राशी आठवावे. पार्थिव लिंग हे अखंड असावं. देवाला वस्त्र परि करत असताना, वस्त्र परिधान करत असताना जोड वस्त्र व्हायचं नाही, अखंड एकच वस्त्र अखंड, जोडलेलं वस्त्र नाही, दांडी केलेलं वस्त्र चालत नाही देवाला. जोड वस्त्र म्हणजे जोड कोपिन, कोपिन शिरती त्याच्यामध्ये, कोप शिरतो त्याच्या घरामध्ये. म्हणून एवढ्यामध्ये दिखांडात्मक केल्यानं पूजेचं फळ बघा एवढ्यामध्ये आपल्याला लाभत नाही. म्हणून जोड वस्त्र नाही व्हायचं, तुटलेल्या वस्तू व्हायच्या नाही, है का नाही? पोंगट नारळ पूजेला न्यायचं नाही. आपण जर सत्यनारायण जर करायचं असलं तर दुकानामध्ये एक सामान वेगळंच असतं दुकानदाराकडे. सत्यनारायणाचं सामान द्या म्हणजे ते काढून देतो. किडलेल्या सुपाऱ्या, कित्येक दिवसाच्या खारका, कशाच्याच कामात येत नाही त्या देवबाप्पाच्या. अशा किडलेल्या वस्तू देवाला वाहिल्यावर तुम्हाला चांगलं फळ मिळेल का हो? नाही मिळणार. चांगलं द्यायचं देवाला, थोडं चांगलं द्यायचं. म्हणून एवढ्यामध्ये रत्न, सुवर्ण, पारा, सटी, पुष्पराग यांच्यापासून बनलेलं पार्थिव लिंग अखंड स्वरूपाचं असतं, अखंड स्वरूपाचं असतं. वेदिका, महाविद्या आणि महेश हे देव लिंगरूप आहे. वेद लिंगरूप आहे, महाविद्या म्हणजे लिंगरूप आहे, आणि महेश्वर एवढ्यामध्ये म्हणून सावरली शरली त्या साधूच्या चरणाचं दर्शन. चरणीचे त्याच्या तीर्थ मागावया, येती धावोनिया सर्व तीर्थ. संत चरण राज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. म्हणून एवढ्यामध्ये आपण गुरुचं दर्शन घ्यायचं, संताचं दर्शन घ्यायचं, खाली डावा हात ठेवायचा, वर अंगुष्ठावर मस्तक टेकवायचं. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. अखंड लिंग चरलिंग द्विखंड स्थावरलिंग याच्या पूजेचं फल समान असतं, तरी शुद्ध अंतकरणानं पार्थिव लिंगाची पूजा करावी. आणि पार्थिवलिंग पूजनाचा शास्त्र शुद्ध विधी मी उद्याच्या प्रसंगामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आजची झालेली सेवा अनंत कोटी रू भगवान परमात्म्याच्या चरणी समर्पित करून आपण एक या ठिकाणी अभंग घेणार आहे, तो सगळ्यांनी म्हणायचा आणि शेवट शेवट प्रयत्न करा. सगळ्यांनी उठून गाऊ नाचू आनंदाने, पाहू कैलासीचे केने. असे तरुण मुलं होते, त्या मुलांना म्हटलं गायलं पाहिजे रे, नाचलं पाहिजे रे. त्यांनी सांगितलं.